मित्रांनो, हे आठ मोठे रुद्राक्ष आहे. आता ते मला जातकाला पाठवायचे आहे. त्याच्या आधी मी पहिली चाचणी करतो, हे रुद्राक्ष खरं आहे की खोटं आहे. माझ्याकडे जे जे प्रॉडक्ट्स आहेत, क्रिस्टल्स आहेत, रुद्राक्ष आहेत, रत्न आहेत, पिरॅमिड्स आहेत, उपरत्न आहेत, त्याची चाचणी मी घरी करतो पहिली आणि मगच मी त्याचं कुरिअर करतो, जातकाला पाठवतो. माझी खात्री झाल्याशिवाय मी त्या जातकाला पाठवत नाही. पण खोटं बोलणं, फसवणं हे माझ्या ह्याच्यात नाही. हे आता हे तुमच्या समोरच याची मी चाचणी करतो. हे रुद्राक्ष आपण हे आठ मुखी रुद्राक्ष आहे. आता आपण डावजरनी याला चार पाच प्रश्न आपण विचारतो, तुमच्या समोरच आहे. हे रुद्राक्ष खोटं आहे का? नाही आलं बघा. हे रुद्राक्ष लाग हे रुद्राक्ष इंडोनेशिया आहे का? हे रुद्राक्ष इंडियन आहे का? हे रुद्राक्ष नेपाळी आहे का? हे रुद्राक्ष लाभदायी आहे का? हे रुद्राक्ष जातकाला लाभदायी आहे का? हे रुद्राक्ष जातकाला लाभदायी आहे का? शंभर टक्के लाभदायी आहे. प्रत्येकाची आम्ही चाचणी करतो. चाचणी केल्याशिवाय समोरच्याला पाठवतच नाही. आपला विश्.